सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे बहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुबेर आणि कुसुम आताही पाखरं राखून आले आणि घरी जाताना कुसुमला काट्याच्या झाडामध्ये एका लाल रंगाची साडी घातलेली बाई दिसली आणि कुसुम घाबरली आणि म्हणाली, अहो ते बघा ना काय आहे, कोण आहे हो ही? कुबेर म्हणाला, असेल कोणीतरी सटवी जी नवऱ्याला न सांगता रात्रभर येथे तिने ठेवलेल्या बावाखाली निजायला आली असेल. कुसुम म्हणाले, अहो असं काय करता, तसं काही असतं तर आता इतका दिवस वर आला तरी ती इथे थांबली असती का? तिच्या घरचे, तिचा नवरा तिला शोधतील म्हणून पहाटेच पळाली असती की घरी. आणि आता तर बघितलं ना, ती अजूनही इथेच आहे. आता स्वतःच सगळ्यांना दिसेपर्यंत कोण थांबतं का? तुम्ही पण ना काहीतरीच बोलता. थांबा मी बघते कोण आहे, असं म्हणून कुसुम पुढे गेली आणि तिनं पाहिलं तर तिला धक्का बसला. ती होती लाडूबाई. इतक्या सकाळी सकाळी तेही घनदाट काट्यांच्या झाडामध्ये लाल साडी घातलेली लाडूबाई अंगाचा मुटकुळा करून पडली होती आणि कुसुमचं काळीज चरकलं आणि ती तशीच आणखीन पुढे गेली आणि म्हणाली, अहो मला तर काहीतरी वेगळाच संशय येतोय, या ना बघूया. कुबेर म्हणाला, अगं पण आहे तरी कोण, नीट बघितलंस का? कुसुम म्हणाली, अहो रामोशी वस्तीवरच्या धनाजी जाधवाची बायको आहे ही लाडूबाई. कुबेर म्हणाला, नक्की का, तीच आहे ना? कुसुम म्हणाली, अहो खरंच तीच आहे. कुबेर म्हणाला, असं म्हणतेस का? मग तिला कोणी मारून वगैरे टाकलं नसेल ना गं? एकटीच दिसते ग ती. असं म्हणत म्हणत ते जवळ गेले आणि बघितलं तर कुसुम थोडीशी मोठ्यानं ओरडली आणि म्हणाली, अहो ही खरंच लाडूबाईच आहे. कुबेर म्हणाला, हो पण ती इथं काय करते? ही तर माहेरी गेली होती ग, म्हणून मी तुला विचारत होतो की खात्री कर की तीच आहे का. मी असं दहा बारा दिवसांपूर्वीच ऐकलं होतं की ती माहेरी गेली आहे. मग आता कुसुमनं तिला उठवलं आणि ती घाबरायला लागली. तिला खूप अशक्तपणा आला होता. तिचं सगळं अंग थरथर करत होतं. कुसुमनं तिला धीर दिला आणि म्हणाली, काय झालं ग लाडूबाई, अगं तू कधीपासून इथं बसली आहेस? ती म्हणाली, मी रात्रीपासून इथं बसले. कुबेर म्हणाला, अगं पण इतक्या अंधारात तू इथे कशी बसू शकलीस? डोळ्यात समोरून कोणी बोट घातलं तरी दिसणार नाही इतका काळा कुट्ट अंधार होता रात्री, आणि तू घर सोडून इथं काय करतेस?
आणि लाडूबाई सांगायला लागली, नवरा रात्री खूप मारत होता आणि जीवाच्या आकांताने ती ओरडून घाबरून त्याच्या हातापाया पडत होती आणि त्याच्या विनंत्या करत होती की मारू नका. पण तो जल्लाद मात्र अजिबात थांबत नव्हता. उंचपुरा धिप्पाड आणि पैलवानासारखा उभा आडवा सुटलेला होता आणि रंगानं सुद्धा काळा सावळा होता आणि रात्री तो तिला खूप मारत होता आणि तिला तो मार सहन झालाच नव्हता. आणि ती जीव वाचवण्यासाठी घरातून जी पळाली ती पायात चप्पलही न घालता तशीच काट्याकुट्यातून रात्रीच्या अंधारात घराच्या मागं गायब झाली आणि वाट काढत काढत अशीच इकडं खोदारीत येऊन पडली होती. साप, इचू, किडा, काटे यांचं तिला भ्यासुद्धा वाटत नाही, कारण हे सगळं तिला बरंच वाटले तिच्या नवऱ्यापेक्षा. एक वेळ साप तिला चावला असता तर बरं झालं असतं, विंचवानं डंख मारला असता तरी बरं झालं असतं, कारण त्यांची वेदना कमी असते. पण नवऱ्याच्या माराची वेदना या सगळ्यांच्या विषापेक्षा जास्त होती. लाडूबाईचा सासरवास म्हणजे अगदी नरक यातना होत्या. कुणी स्वर्गही पाहिला नव्हता आणि नरकही पाहिला नव्हता. पण जर स्वर्ग कसा असेल पृथ्वीवरचा हे जाणून घ्यायचं असेल तर कुसुमचं सुख पाहावं, सविताचा फुललेला संसार पाहावा, त्या नवरा बायकोचं एकमेकांवरचं अपार प्रेम पाहावं. आणि नरक कसा असेल पृथ्वीवरचा हे बघायचं असेल तर लाडूबाईचे हाल बघावेत. इतके हाल तिच्या सासरची मंडळी तिचे करायचे की नरकसुद्धा फिका पडावा त्यापुढे. पण त्या काळी बायकांना जाच सहनच करावा लागतो हा एक अलिखित नियम होता. बाई जितका जास्त जाच सहन करेल आणि सासरी टिकून राहील तितका तिला जास्त मान प्राप्त होतो म्हाताऱ्यापणी. एक असा फालतू आणि गोड गैरसमज होता. आणि नवरा म्हणजे बायकोवर हुकूम गाजवणारा, तिचा स्वामी मालक अशा उपाध्या आणि पदव्या त्याला दिल्या होत्या. घरातली सगळी पुरुष मंडळी जेवल्याशिवाय बायकांनी जेवायला बसायचं नाही. घरातल्या गड्यांनी शेलकं सुलकं खाऊन संपल्यावर उरलेलं सुरलेलं बायकांनी खायचं. मटणाची भाजी जर केली असेल तर सगळ्यांनी वरचा वरचा कट हाणायचा, अगदी चिळून चिळून सगळं मटण खाऊन टाकायचं आणि उरलेलं गढूळ गढूळ पाणी आणि सतरा वेळा त्यात पळी बुडवून ढवळलेलं तिखटाचं पाणी बायकांनी खायचं. आणि जर तेही नसेल शिल्लक तर चटणी खायची. जर कधी खाऊच वाटलं तर मूठभर शेंगदाणे हातात घेतले की पुरुषांनी म्हणायचं, लंगोटी लावून कुस्ती खेळायला जाणार आहेस का म्हणून शेलकं खातेस आणि चरबी वाढवते. पुरुषांना पोती उचलावी लागतात धान्याची, कष्टाची कामं करावी लागतात म्हणून पुरुषांनी तेवढं शेलकं खायचं.
आणि ताजं ताजंसुद्धा खायचं आणि बायकांनी त्यांचं उरलेलं सुरलेलं शिळंपाकं खायचं. आणि हा सगळा जाच करणारी आणि सासरवास करून सुनेवर लक्ष ठेवणारीसुद्धा एक स्त्रीच असायची. तिने सुद्धा हा सगळा जाच स्वतः नवीन सून असताना काढलेलाच होता. पण आत्ता तिचे दिवस पालटलेले असतात. ती स्वतः सासू झालेली असते आणि तिच्या हाताखाली सुना आलेल्या असतात. आणि मग काय बोलूच नका. तिला जितका त्रास झाला होता तितका त्रास ती स्वतःच्या सुनांना देते. आमच्या वेळी असं नव्हतं, आम्ही इतकी कामं केली, तितकी कामं केली, सासूचा नवऱ्याचा इतका जाच काढला, अशी स्वतःच्या प्रौढी मिरवत सांगायच्या फार अभिमानाने. मग या नवीन सुनासुद्धा गुपचूप सासरवास सहन करायच्या, कारण त्यांनी माहेरीसुद्धा तेच पाहिलेलं असतं. आपल्या आईला सगळा सासरवास सहन करताना पाहिलेलं असतं. मग आपल्यालाही मुलगा व्हावा आणि मग आपल्यालाही सुना येतील, मग आपणही कधीतरी सासू होऊ अशा अपेक्षानं मरत राहायच्या आणि सासरवास काढायच्या. आणि म्हणून खेड्यामध्ये मुलगा व्हावा यासाठी खूप धडपडायचे आणि खूप महत्त्व असायचं मुलाला. ज्या बाईला मुलगा होईल तिला खूप आनंद वाटायचा आणि आपल्या जन्माचं सार्थक झालं, आपला पांग फिटला वगैरे वगैरे वाटायचं. आणि मग हे वर्षानुवर्षे चक्र सुरूच राहायचं. आणि म्हणूनच ही म्हण पडली असावी, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, क्योंकि सास भी कभी बहू थी. आणि लाडूबाईला सुद्धा असाच सासरवास होता, अगदी जनावरासारखा. तसं तिचं लग्न करून तिला आत्याच्या घरीच दिलं होतं. आत्याच्या मुलासोबत तिचं लग्न झालं. धनाजी असं तिच्या नवऱ्याचं नाव होतं आणि तो खूप क्रूर होता. रागीट, मारका असे शब्दसुद्धा त्याच्यापुढे फिके होते. तो क्रूर होता. जीता जागता शैतान होता. लाडूबाईच्या घरामध्ये सासू होती जी विधवा होती. तिला तीन नणंदा होत्या. त्यातल्या दोन नंदा धनाजीपेक्षा लहान होत्या आणि एक धनाजीपेक्षा मोठी होती. आणि थोरली नन नणंद लग्न झालं तसं सहा महिन्यांनी जशी माहेरी आली आणि जशी नवरा सोडून आली तशी इथेच आहे. दहा वर्षे झालं तिला ना मूल ना बाळ. आणि नवरासुद्धा तिला पुन्हा विचारायला आला नाही. स्वतःचं नांदणं तोडलं की तुटलं तिच्या बाजिंदपणानं कुणास ठाऊक. पण इथे येऊन भावाच्या संसारात अगदी मनसोक्त आणि भरपूर ढवळाढवळ करत असते ती. मधली नणंद तेवढी नांदायला असते आणि सगळ्यात छोटी नणंद आहे तीसुद्धा लाडूबाईवर बॉशिंग करत असते. बाहेरून बाजार करून आणायचं काम छोटीचं होतं. घराचा सगळा कारभार मोठीच्या हातात होता. सासू फक्त या सगळ्यांवर वचक ठेवून होती, पण कुठल्या कामात लक्ष घालत नव्हती. तिच्या कमरेला पैशांचा बटवा असायचा.
घरी खंडीभर मेंढरं होती, जर्शी गायी होत्या. ती सगळी मेंढरं दिवसभर लाडूबाई राखायची. जर्शी गायांना, म्हशीला दिवसभर पुरेल इतकं गवत सकाळी सकाळी दिवस उगवल्या उगवल्या आणून टाकायची आणि दिवसभर मेंढराकडे जायची. आणि सासूच्या कमरेला पैशाचा बटवा आणि चावी असायची एका पेटीची. त्या पेटीमध्ये सगळं साहित्य असायचं. साखर, मीठ, शेंगदाणा, गूळ, तेल, चहा पावडर, जेणेकरून सगळं पेटीत असायचं. कारण सुनेनं कुणाचाही डोळा चुकवून खाऊ नये चोरून म्हणून. पूर्वीच्या बायकांना प्रत्येक गोष्ट अप्रूप असायची. म्हणून कधी कधी तोंडात एखादा घास जायचा स्वयंपाक करताना. तरी त्यांना खूप बोललं जायचं. सकाळी आणि संध्याकाळचा स्वयंपाक करताना जेवढं हवं तेवढं साहित्य पेटीतून काढून द्यायचं आणि पुन्हा पेटीला कुलूप लावायचं. ही कुलूप चावीची आणि पेटीची पद्धत होती पूर्वी. त्या सुनेच्या माहेरचा एखादा माणूस आला तर तिला हक्काने एक चहाचा कप करून पाजता येत नव्हता. ती बिचारी हतबल असायची. कारण वर साहित्यच नसायचं, सगळं पेटीच्या आत असायचं. आणि सुनेनं लाचार होऊन माहेरच्यांना चहा करण्यासाठी थोडीशी साखर पावडर मागायची. आणि काय बिशाद होती सुनची, कुलूप तोडायची. आणि धनाजी खूप क्रूर होता, रागीट होता कुबेरसारखा. पण कुबेरसुद्धा एक वेळ इमोशनल होऊन रडायचा, कुसुमची माफी मागायचा. आणि इथेच कुसुमला थोडी आशा वाटत होती कुबेरला सुधारण्यासाठी. आणि कुबेर सुधारला सुद्धा होता तिच्या प्रेमानं. पण धनाजी सुधारणं अशक्य होतं. धनाजीच्या शरीरात मनच नाही असं वाटत होतं. तर लाडूबाईच्या नंदा सुद्धा सासूसोबत नवऱ्यासोबत तिला जाच करायच्या. तशी बघायला गेली तर लाडूबाई त्यांची मेहुणीच होती, मामाची मुलगी. पण त्या तिला अक्षरशः केस पकडून मारायच्या आणि तिचा नवरासुद्धा मारायचा. जनावराला सुद्धा इतका मार देत नसतील इतका मार मिळायचा. आणि तिची कातडीही आता बोथट झाली होती मार खाऊन खाऊन. ती हू की चू सुद्धा करत नसायची. तिने फक्त बाहेरची कामं सांभाळायची. दहा बारा गाया, त्यांचं शेणघाण काढायचं, त्यांना दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत गवत आणून टाकायचं. अगदी एक बैलगाडी भरेल इतका मोठा गवताचा भारा असायचा तिच्या डोक्यावर. बाहेरच्या कोणाशीही बोलायचं नाही, कारण ती घरात तिच्यावर होणारा अत्याचार सांगेल म्हणून, आणि बाहेर कोणीतरी तिला फितवेल फुगवेल म्हणून तिला तंबी दिलेली होती. म्हणून एकटीच काय असेल ती काम करायची. मैत्रीण करायची नाही, जोडीदारीण पकडायची नाही, कोणाच्या घरी यायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही. सकाळी उठल्यापासून कामाला जुंपायचं आणि संध्याकाळ झाली की गायांचं मेंढ्यांचं काम झालं की तिथेच गोठ्याच्या शेजारी बसायचं भाकरीची वाट बघत.
एकदा ती अशीच कोणाशी तरी बोलताना दिसली एका महिलेसोबत शेतामध्ये. तरी ती तिला होणारा जाच कोणालाच सांगत नसायची. कारण हा जाच इतरांना सांगून संपणार नव्हताच, मग सांगायचाच कशाला? दुसरंच काहीतरी ती बोलली आणि थोरल्या नणंदेनं धनाजीला सांगितलं आणि तिला धनाजीनं तिथं जाऊन तिच्या केसाला पकडून ओढतच मारत घरी घेऊन आला होता. बचकभर केस तिचे त्याच्या हातात आले होते. ती रडत होती गुरासारखी. रडून रडून तिचा घसा बसला होता. लोहाराच्या भात्यासारखा घोगरा आवाज तिच्या घशातून येत होता. पण त्या जनावराला तिच्यावर दया माया आली नाही. खरंच राक्षसासारखा होता तो, अगदी जल्लाद. कुबेर कुसुमला जसा मारायचा तसे पन्नास कुबेर त्याच्यात शिरले होते असं वाटायचं, जेव्हा तो लाडूबाईला मारायचा. लाडूबाईसुद्धा कोणत्या मातीची बनली होती काय माहीत. ती सगळं सहन करायची. रडायची, पडायची, दोन चार दिवस माहेरी पळून जायची मार सहन झाला नाही तर. आणि पुन्हा तिथेच तिचे वडील तिला सोडून जायचे. धनाजी किंवा तिची आत्या कधी तिला आणायला गेले नाहीत. तिचा बाप तिला आपोआप आणून सोडतो हे त्यांना माहीत होतं. पण असंही नव्हतं की धनाजीचं बाहेर कुठे काय होतं. तसलं काहीच नाही. पण तरीही बहिणींचं आईचं ऐकायचा आणि तिला मारायचा. आणि तिचा हा असला मार बघूनच कुठलीच बाई तिच्याशी बोलायला जात नव्हती. ती सासूरवाशीण आहे म्हणून तिची माया करणंसुद्धा दोष होता. खेड्यातल्या सासरवासनीला शेजाऱ्यापाजाऱ्यांचा आधार असतो, पण लाडूबाईला कसलाच आधार नव्हता. आणि तीसुद्धा अगदी जीवावर उधार झाल्यासारखी तिथे राहत होती. का तर तिलाही एक छोटा मुलगा होता आणि दोन मुली होत्या. एका मुलीच्या पाठीवर नंतर दुसऱ्या वेळा जेव्हा ती गरोदर राहिली तेव्हा तिला जुळं झालं, एक मुलगी आणि एक मुलगा. आणि मुलगा जसा प्यायचा तुटला तसा सासूनं त्याला ताब्यात घेतला आणि त्याला तिची विद्या शिकवायला सुरुवात केली. जशी धनाजीला शिकवली होती तशी. तो सुद्धा आईला शिव्या घालायचा आणि आतापासूनच लाथा घालायचा. आणि मुलगी आईजवळ होती. थोरली मुलगीसुद्धा बापासारखी, आत्यासारखी आणि आजीसारखी कडू निघाली. ती पण स्वतःच्या सख्ख्या आईला जाच करायची, तिच्या चाड्या लावायची. पण ही दोन नंबरची जुळ्यातली एक मुलगी आणि लाडूबाई या दोघींचं हाल मात्र कुत्रं खात नव्हतं. पण कसा का असेना, मुलगा होता. तो मोठा झाल्यावर तिचंही पांग फिटेल, तिलाही सुखाचे दिवस येतील आणि कधीतरी तिची तीही सासू होईल आणि सासरी तिला मान मिळेल म्हणून, फक्त म्हणून ती इथे राहायची. मग त्या सगळ्या बाया हळहळायच्या, लाडूबाईचा मार बघत होत्या. ती आपल्याशी बोलली म्हणून धनाजीनं तिला मारलेलं त्यांनी पाहिलं. त्या वाईट वाटून म्हणायच्या, नको गं लाडूबाई, तू आमच्याशी बोलू नकोस.
नाहीतर तुला खूप मार पडतो. इतकी धनाजीची दहशत सगळ्यांना होती. क्वचितच कोणी लाडूबाईचा आवाज ऐकला होता, नाहीतर तिचा आवाज ऐकायला येत नव्हता. आणि हसणं, हसणं म्हणजे तर खूपच दुर्मिळ गोष्ट होती तिच्यासाठी. लाडूबाईसुद्धा बारावी शिकलेली होती. त्या काळी एखादा मुलगासुद्धा शिकत नव्हता इतकी ती शिकली होती त्यावेळी. आणि धनाजी मात्र तिसरी नापास होता. घरी जमीन जुमला कमी होता आणि मेंढरं जनावरं यावरच त्यांचं चाललं होतं. तिच्या सासूनं, म्हणजे ती तिची चुलत आत्या होती, सख्खी आत्या नव्हती, तिनं धनाजीसाठी तिला मागणी घातली आणि तिचं लग्न लावून दिलं. आणि कितीही शिकली तरी मुलगी परक्याचं धन. तिला नोकरी लावून काय करायचं असा तिच्या बापाने विचार केला. जर आणखीन थोडी हिंमत दाखवून लाडूबाईला शिकवलं असतं तर लाडूबाई आज सर्व्हिसला असती. ह्या नरकापेक्षा तिचं आयुष्य खूप वेगळं आणि सुखी असतं. बिचारीला ते खूप खूप छळायचे. कुठल्या जन्माचा बदला घ्यायचे काय माहीत. आता ती कुबेरकडं गयावया करू लागली आणि म्हणाली, कुबेर भाऊ, मला पैसे देता का? मी माझ्या माहेरी निघून जाते. कुबेर म्हणाला, अगं पण आधी हे बघ लाडूबाई, तुझ्या गुडघ्यात सुद्धा आणि हातामध्ये पायामध्ये काटे घुसलेत ते काढ आधी. तरी तिच्या डोळ्यात पाण्याचा एक टिपूच नव्हता. तिचं ते आता पायात गुडघ्यात घुसलेले काटे बघून कुसुमच्या अंगावर काटा येत होता. आणि ती म्हणाली, जाऊ द्या कुबेर भाऊ, काट्यांचं काही नाही हो, पण आता जर मी पुन्हा घरी गेले ना तर रात्रभर लपून बसली म्हणून आता मला खूप मार भेटेल. रात्री नवरा चाबूक घेऊन मारत होता. आणि कुसुमनं तिच्या पाठीवर पाहिलं तर चाबकाचे वळ उठलेले होते आणि कुसुमचे डोळे पाण्यानं भरले. कुबेर म्हणाला, पण तेव्हाच तू गेली होती ना माहेरी, मग परत का आलीस? लाडूबाई म्हणाली, काय करायचं? माहेरी गेलं की बाप पुन्हा पाठवतो, ठेवून घेतच नाही. सासू किंवा नवरा न्यायला येत नाहीत, पण बापच आणून सोडतो. कुसुमला आता तिचं खूप वाईट वाटत होतं. तिला बापही थारा देत नव्हता म्हणून. सासरी एखाद्या सणाची तेलाची पुरणपोळीसुद्धा तिच्या नशिबात नसायची. कुत्र्याला करतात तशी पांढरी पुरणपोळी तिला आणि छोट्या मुलीसाठी करायची. तिची मोठी नणंद दिवाळीच्या करंज्या, लाडू असलं तिच्या कधी करायलाही लावत नव्हते आणि स्वयंपाकात तिला घालत नव्हते पुढे पुढे.
का तर ती डोळा चुकवून थोडंसं खाईल म्हणून. आणि तिला खायला सुद्धा देत नव्हते. उगीचच मूठभर घ्यायचं आणि बाकी सगळं डबे भरून लपवून ठेवायचं. लाडू करंज्या मोजून ठेवायच्या. त्यातली एक जरी लाडू करंजी इकडचा तिकडं झाला, कमी पडला तर मात्र लाडूबाईवर संशय घ्यायचा. त्यामुळे तिला समोर डबा असूनही खाता येत नसायचं. थोडंसं त्यांची मेहरबानी झाली तर मिळायचं, पण मन भरून खायला कधीच मिळत नव्हतं. आणि तिचं वाईट वाटून कुसुम म्हणाली, चल लाडूबाई, तू माझ्या घरी चल. तशी लाडूबाई म्हणाली, नको, मला जर तुमच्या घरी बघितलं तर तुम्हालाही शिव्या पडतील आणि मला मार. त्यापेक्षा मी चार दिवस बापाकडे जाते. सगळं पुन्हा विसरले की पुन्हा यायचंच आहे इथं, याच दावणीला, घाण्याला बैल जुंपल्यासारखा झुंपायला. आणि हे ऐकून कुसुमचे डोळे पाण्यानं भरले. पण लाडूबाईच्या डोळ्यात मात्र अजूनही पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता. जणू काही तिचं सगळं पाणी आटून गेलं होतं. आता लाडूबाईसाठी सरपंच कुसुम काय करणार हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये, आणि ते खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.